MAREGAON WARTA news channel, ताज्या घडामोडी व परिसरातील वार्ता थेट आपल्यापर्यंत. MAREGAON WARTA.
बाबारावजी मडावी यांना डॉक्टर गोविंद गारे समाज भूषण पुरस्कार. आदिवासी दिवंगत I S अधिकारी तथा आदिवासींच्या क्रांतिकारक इतिहासावर व आदिवासी विविध जमातीवर संशोधकीय लिखाण करणारे साहित्यिक डॉक्टर गोविंद गारे यांच्या नावाचा प्रसिद्ध साहित्यिक व समाजसेवक माननीय बाबाराव मडावी आकांतकार यांना यापूर्वी संगमनेर कर्मचारी संघटनेकडून तसेच फडकी फाउंडेशन अकोलेकडून डॉक्टर गोविंद गारे समाजभूषण ह्या दोन वेगवेगळ्या पुरस्काराने सन्मानित करण्यात आले. डॉक्टर गोविंद गारे यांनी आदिवासी क्रांतिकारांचा इतिहास लिहून आदिवासींच्या अस्मितेचा शोध घेतला. नाशिक येथे झालेल्या साहित्य संमेलनाच्या भेटीच्या वेळी डॉक्टर गोविंद गारे म्हणाले होते की आदिवासींच्या क्रांतिकारांचे लढे देशभर झाले असून त्यांचे लढे आदिवासींच्या भव्य अस्मिता आहेत, असे उद्गार माझ्याजवळ काढले होते, असे पुरस्कार प्राप्तकर्ते बाबाराव मडावी यांनी डॉक्टर गोविंद गारेंची मौलिक भेटीची आठवण व्यक्त केली. बाबाराव मडावी यांना मिळालेल्या पुरस्काराबाबत सर्वत्र आनंद व्यक्त करण्यात.